जय भीम. सांगली लोकसभामध्ये मी उमेदवार ब बहुजन समाजवादी पार्टी बसपाचा उमेदवार आहे. माझं नाव टिपूसुलतान सिकंदर पटवेगार. सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्के मी फिरलो आहे आणि लोकांचा आम्हाला सर्वसामान्य लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. गावागावात, खेड्याखेड्यामध्ये चांगलं काही संघटनेचा पाठिंबा भे मिळायला लागला आहे, काही महिलांचं पाठिंबा मिळायला लागला आहे. काही महिला मला पक्षाला लढण्यासाठी कुठं कमी पडू नये म्हणून स्वतः ती असं एक कॉन्ट्रीब्युशन काढून, वर्गणी गोळा करून आम्हाला ते सगळे महिलांनी पुरवायला लागलेत. आणि जाईल तिथं पूर्ण बसपाचा आणि काँग्रेस आणि भाजपवाल्यांचं ठरलेलं असतं आहे. काँग्रेसमध्ये भ्रष्टाचार करा, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भ्रष्टाचार करा आणि भाजपमध्ये वॉशिंग पावडर निरमासारखं धुवून स्वच्छ निघा. या भ्रष्टाचारच्या नेत्याच्या विरुद्ध आम्ही सर्वसामान्य म्हणून आज बहुजन समाजवादी पार्टी मायावतीजी यांची पार्टी घेऊन एक शेतकरी सर्वसामान्याचा मुलगा आज सांगली लोकसभा दुष्काळ तालुक्यातनं जत जतमधनं येऊन इथं उभारलो आहे. अनेक ठिकाणी विरोध करतात, अनेक मोठी मोठी राजकारणी ह्याचं काय विषय अनेक पद्धतीने विरोध करतात. त्यांच्या कुठल्याही विरोधला कुठला घाबरणार नाही किंवा खचणार नाही. जत तालुका दुष्काळ भागातला मुलगा आहे, एकदम तगड्यानं त्यांना आणि येणारा दिवसात मतदानमध्ये त्यांना कळेल ब बहुजन समाजवादी पार्टीचा मी उमेदवार नक्की निवडून येईन आणि जिल्ह्यामध्ये जे काय दुष्काळ भाग असेल, पहिल्यांदा पाणीचा प्रश्न जत तालुक्याचा दूर होईल आणि ह्यांच्यासारखं बोलणारा नाही आणि करून दाखवणार आहे आणि रोजगारा जे काय असेल ते पर शंभर टक्के एकदम इमानदारीनं काम करेन. जय भीम. हां, माझं चिन्ह आहे हत्ती. येणारा सात मे मे दिवशी दोन नंबर चिन्हासमोर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावा असं मी सर्वसामान्य नागरिकांना आवाहन करतो.